नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नागज घाटात खून झालेला तरुण विजापूर जिल्ह्यातील, सांगली पोलीस मारेकऱ्यापर्यंत पोहोचले. नागज घाटातील खून करून अर्धवट जळालेल्या मृतदेहाची ओळख पटविण्यात पोलिसांना यश. कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज येथील घाटात एका अज्ञात तरुणाचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये मिळून आलेला होता. शनिवारी ही घटना उघडकीस आलेली होती. अर्धवट जळालेल्या मृतदेहाची ओळख पटविणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. सांगली पोलिसांनी या मृतदेहाची ओळख पटविली असून सदर तरुण हा कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील असल्याची माहिती समजून येत आहे. त्या तरुणाचे नाव शरीफ असल्याचे देखील समजून येत असून गोपनीय पद्धतीने केलेला खून उघडकीस येण्याची शक्यता असून या प्रकरणी काही संशयितांना ताब्यात घेतले असल्याची माहिती देखील समजून येत आहे. कवठे महांकाळ पोलिसांना नागज येथील घाटात शनिवारी अज्ञात तरुणाचा अर्धवट अवस्थेत जळालेला मृतदेह आढळून आला होता. या तरुणाचा खून कोणी केला व कशासाठी केला हे अस्पष्ट होते. मुळातच या तरुणाची ओळख पटली नसल्यामुळे मारेकऱ्यापर्यंत पोहोचणे पोलिसांना एक मोठे आव्हान होते. या तरुणाचा खून करून मृतदेह पेटविलेला असावा असा कयास पोलिसांचा होता. गेल्या तीन ते चार दिवसांपासून कवठे महांकाळ पोलीस व सांगली पोलीस या तरुणाच्या मृतदेहाची ओळख पटविण्याच्या कामात व्यस्त होते. या तरुणाची ओळख पटविण्यात पोलिसांना यश असले आले असल्याची माहिती समजून येत असून कवठे महांकाळ पोलीस व एल सी बीच्या संयुक्त पथकाने ही माहिती काढण्याची समजून येत आहे. कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील हा तरुण असून या तरुणाचे नाव शरीफ असल्याचे समोर आले आहे. परंतु या तरुणाचा खून कोणी व कशासाठी केला याचा तपास देखील सांगली पोलिसांनी केला असल्याचे समजून येत असून नागज घाटातील झालेला खून उघडकीस आणण्यात सांगली पोलीस यशस्वी झाले आहेत असे समजत आहे. नागज घाटामध्ये अर्धवट जळालेला मृतदेह, त्याची ओळख पटविणे, त्याच्या खुनाच्या धागेदोऱ्यापर्यंत पोहोचणे पोलिसांना आव्हान होते. गुन्हेगारांनी अतिशय शांत पद्धतीने खून केलेला होता. खुनासंदर्भात अथवा त्या मयत व्यक्तीसंदर्भात कोणताही पुरावा त्या ठिकाणी आढळून आलेला नव्हता. त्यामुळे तपास गुंतागुंतीचा होता. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवलेली होती. तसे आदेश सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आपल्या पथकाला दिलेले होते.
गेल्या काही दिवसांपासून पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांचे पथक तपास कामामध्ये व्यस्त होते. गुन्हेगारांनी शांत डोक्याने केलेला खून अखेर पोलिसांनी उघडकीस आणला असल्याची चर्चा सुरू आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके, एल सी बीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या पथकाने मारेकऱ्यांना शोधून काढले असल्याची चर्चा सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील पोलिसांची तपास पथकाची कामगिरी कौतुकास्पद असून आव्हानात्मक असणाऱ्या खून व चोऱ्या उघडकीस आणण्यात सांगली पोलीस प्रत्येक कामगिरीत यशस्वी होत आहेत. के के मराठी न्यूज चॅनलच्या वतीने सांगली पोलिसांच्या पथकाचे विशेष अभिनंदन आम्ही करीत आहोत. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.